Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार येथे बॅनरवादातून युवकाची हत्या, आरोपींवर कठोर कारवाई व पीडित कुटुंबास न्याय द्यावा, नवापूर राणा राजपूत समाजाची मागणी. नंदुरबार हादरला आहे. एका साध्या बॅनर वादातून राणा राजपूत समाजातील तरुणाची थेट हत्या करण्यात आली. मोहित मदन राजपूत नावाच्या या युवकाचा 11 ऑगस्ट रोजी क्रूरपणे खून झाला. या घटनेमुळे समाजात प्रचंड संताप व्यक्त होत असून आरोपींवर कठोर कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. घटनेनंतर नवापूर तालुक्यातील राणा राजपूत समाज मोठ्या संख्येने श्री गणपती मंदिराजवळ एकत्र जमला. हातात बॅनर आणि निषेधाचे फलक घेऊन समाज बांधवांनी प्रशासनाविरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. यानंतर समाज समितीच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की मोहित राजपूत याचा खून हा केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीलाच काळीमा फासणारा प्रकार आहे. आरोपींनी बेकायदेशीर जमाव करून ही अमानुष हत्या केली. इतके गंभीर प्रकरण असून देखील अजूनही सर्व आरोपींना अटक झालेली नाही. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपींना गजाआड करावे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी समाजाची ठाम मागणी आहे. या निवेदनावर राणा राजपूत समाज बहुउद्देशीय सेवा समितीचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक उमेश पाटील, सचिव अजय पाटील, कोषाध्यक्ष शरद रघुनाथ पाटील यांच्यासह समाजातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. हसमुख पाटील, उमेश मोरे, शरद पाटील, धर्मेंद्र पाटील, हेमंत पाटील, अनिल पाटील, संदीप पाटील, प्रेमेंद्र पाटील, किरण पाटील, अमोल पाटील, रवी पाटील, विशाल पाटील, रिची पाटील, सागर पाटील, भिकन पाटील, ऋषाल पाटील, अंबू पाटील आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव या निषेधात सहभागी झाले. राणा राजपूत समाजाचे असंख्य बांधव न्यायासाठी आवाज उठवत आहेत. समाजाची एकच मागणी आहे, आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि मोहितच्या कुटुंबाला सरकारने योग्य न्याय व मदत दिली पाहिजे. या हत्याकांडामुळे केवळ नंदुरबारच नव्हे तर संपूर्ण जिल्हा हादरलाय. समाजाची मागणी स्पष्ट आहे, आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. प्रशासन आता कोणती पावले उचलेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तुम्ही पाहतात Panchanaama News चॅनल. ही बातमी जर तुम्हाला महत्त्वाची वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
राणा राजपूत समाजातील युवक मोहित मदन राजपूत बॅनर लावण्याच्या वादातून यांच्यावर नंदुरबार येथील सहा लोकांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. त्या हल्ला करण्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. त्या मृत्यू प्रकरणी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी, त्यांना कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही आज पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. निवेदन देण्याचे कारण असे आहे की त्या जे आरोपी आहेत त्या आरोपींपैकी 2 आरोपी पकडले गेलेत व 4 आरोपी फरार आहेत. तर त्या 4 आरोपींना पकडून 6-6 आरोपींना त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्या असे प्रकरण दुसऱ्या वेळेस घडू नये यासाठी काळजी घेण्यात यावी. यासाठी आम्ही राणा राजपूत समाजातील सर्व युवकांनी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे.
युवक मोहित राजपूत या युवकाला नंदुरबार येथील गावगुंडांनी एक किरकोळ कारणास्तव बेदम मारहाण केली आणि या बेदम मारहाणीमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. याआधीच नंदुरबार शहरात अनेक दिवसापासून धुसफूस सुरू होती. मदन पाटील यांचे चिरंजीव मोहित राजपूत हे सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असायचे, म्हणून त्यांच्या कुठेतरी वचपा काढावा म्हणून नंदुरबार शहरातील गावगुंडांनी त्याची हत्या केली आणि त्या हत्याच्या कारणास्तव त्यांच्यावर खुनाचा गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, परंतु अद्यापही 4 आरोपी फरार आहेत. यामागे कोण सूत्रधार आहेत या सूत्रधारांची देखील चौकशी व्हावी आणि या चौकशीअंती त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आम्ही समस्त राणा राजपूत समाजतर्फे या ठिकाणी करीत आहोत. या हत्येचा आम्ही तीव्र शब्दात आमच्या समाजातर्फे निषेध करीत आहोत. याची चौकशी व्हावी अशी पुनश्च आमची माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. या घटनेचा पुन्हा आम्ही एकदा निषेध करतो. वेळप्रसंगी आम्हाला नंदुरबारला जायची वेळ आली तर नंदुरबारला जाऊनसुद्धा माननीय पोलीस प्रमुख, जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन वेळ आली तर अजून आम्हाला तीव्र स्वरूपाचे आंदोलन जर छेडावं लागलं तर ते आंदोलन देखील छेडायला आम्ही कमी करणार नाही. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे, ह्या मारेकऱ्यांना तातडीने अटक करावी आणि कठोरच्या कठोर शासन करावे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.